आणि महसूल राज्यमंत्री डान्स बार चालतो मला तर माहिती मिळाली तो पिकअप पॉइंट आहे तिकडे पिकअप पॉइंट आहे तिकडला मुली उचलल्या जातात तिकडला तो पिकअप जॉईंट आहे महसूल मंत्र्यांचा महसूल राज्यमंत्र्यांचा राजीनामा आज मुख्यमंत्र्यांनी घ्यावा ना तर या सगळ्या गोष्टींना सरकारचा पाठिंबा आहे पोलिसांना ज्या वेळेला माहिती मिळाली की अश्लील डान्स बार मध्ये असे प्रकार होत आहेत पोलिसांनी रेड केली बावीस डान्स बार बाला ह्या पकडल्या गेल्या बावीस बार बाला बावीस बारबाला त्यांची यादी मी आता देतो दादांकडे देऊ की कोणाकडे देऊ आता आपण तर उपमुख्यमंत्री आता आपल्याच कडे देणं जास्त बावीस बारबाला बावीस गिरायक चार ऑफिसचा स्टाफ म्हणजे ते वेटर स्ट्युअर्ड हे सगळे असे मिळून सगळे लोक पकडले गेले या लोकांवरती गुन्हा दाखल झाला ताबडतोब सूत्र हल्ली पुरुषांवरती गुन्हे दाखल झाले परंतु पोलिसांनी जो काय पंचनामा केला या पंचनाम्यामध्ये स्पष्ट लिहिलेले कि किती रक्कम जमा झाली मुली डान्स बार हसलील हावभाव करत होत्या गिरायकांशी लगट करत होत्या सगळ्या प्रकारचे जे काही कृत्य तिकडे चालू होती ते पोलिसांनी रेकॉर्डिंग के केली पोलिसांनी रेकॉर्डिंग केलं पोलिसांनी पंचनामा बनवला केस गुन्हा दाखल झालाय हा गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर त्या मालकावरती बार बाला वन, बा, बार, बार मालकावरती वगैरे सगळ्या गुन्हा दाखल झाले नंतर ती माहिती घेतली मी मग त्याच्या पाठीमागे जाऊन तो एफ आय आर काढला एफ आय आर ची कॉपी वाचली मग त्याच्यात असं माझ्या लक्षात आलं की हे परमिट कोणाच्या नावाने मग त्या स्टेटमेंट वाचलं त्या स्टेटमेंट मध्ये हे लिहिलेलं आहे की हे परमिट जे आहे हे ज्योती रामदास कदम ज्योती रामदास कदम माझ्या माहितीप्रमाणे राज्य मंत्र्यांच्या मातोश्री आहेत कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट आता हा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट जो मी सविस्तर सांगू इच्छितो की एखादा मंत्री आपल्या खात्याचा पदभार सांभाळत असताना त्या खात्याशी संबंधित असलेला व्यवसाय करू शकतो का हा ऑफ चा विषय जसा आणि तो, तो सुद्धा ज्या आराबांनी बंद केला ज्याला आहे जे समाजात निषिद्ध आहे ज्याला समाजात समाजा छितू होते अशा गोष्टींना प्रोत्साहन देण्याचं काम अशा गोष्टी चालवण्याचं चा, काम महसूल राज्यमंत्र्यांच्या घरात होत आहे काय चाललंय महाराष्ट्रात तुम्ही इथे आम्हाला सांगताय कायदा सुव्यवस्थेवरती मोठे आम्हाला लेक्चर देत आहे सांगताय या महाराष्ट्रामध्ये आज आमदार सुरक्षित नाही आहेत या महाराष्ट्रात महिला सुरक्षित नाही आहेत आणि महसूल राज्यमंत्री डान्स बार चालतो मला तर माहिती मिळाली आहे तो पिकअप पॉइंट आहे तिकडे पिकअप पॉईंट आहे तिकडनं मुली उचलल्या जातात तिकडला तो पिकअप जॉईंट आहे अशी माहिती माझी आहे आपण मला जास्त चौकशी करायला लावाल मी अजून खोलात जाईल परंतु आता मी जे पुरावे दिलेले मी पोलिसांचा पंचनामा पोलिसांमध्ये असलेलं हे आणि त्याच्यामध्ये मी कायदा तपासला की अशा प्रकारची परमिट ज्या वेळेला दिली जातात त्या परमिट्स मध्ये एक वाक्य लिहिलेलं असतं कदाचित असं सांगितलं जाईल की आम्ही हा डान्स बार आत्ता चालवायला दिलेला आहे हा आता आमचा काही संबंध नाही आहे परंतु तसं नाहीये आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या ज्या वेळेला तुम्ही एखादं परमिट दिलं जात दादा आपण त्या खात्याचे मंत्री आहात उत्पादन शुल्काचे आपण मंत्री आहात त्याच्यामध्ये अतिशय स्पष्ट लिहिलं असत इन इफ अ कॉन्ट्रॅक्टर मिस म्यूस। मिसयूज डान्स बार लायसन द लायसन ओनर द एस्टॅबिशमेंट ओनर इज जनरली हेल्ड रिस्पॉन्सिबल ऍज दे आर अल्टीमेटली अकाउंटेबल फॉर द ऑपरेशन अँड कम्प्लायन्स ऑफ देअर लायसन प्रिमायसेस वाईल द कॉन्ट्रॅक्टर इज इन्वॉल्ड इन द एज्युकेशन ऑफ वर्क द लायसन होल्डर रिमेन लायबल फॉर एनी ब्रीच ऑफ लायसनिंग कंडिशन ऑर लिगल व्हायोलेशन माझं मत स्पष्ट आहे आता हे शब्द सुटका होऊ शकत नाही गरिबांना तुम्ही रगडताय हॉटेलवाल्यांना तुम्ही रगडताय एखादा हॉटेलवाला तुम्हाला मिळाला तर तुम्ही त्याला पूर्ण चेपून काढताय त्याच्यावरती कशा प्रकारचे खंडणीचे तर आमच्याकडे हॉटेलवाले इतके त्रस्त झाले आहेत की कि अरे किती द्यायचे पैसे पोलिसांना युनिटवाल्यांना द्यायचे लोकल पोलिसांना द्यायचे कोणाकोणाला पैसे द्यायचे सोशल सर्व्हिस ब्रांचवाल्यांना पैसे द्यायचे आणि आता तर आमच्याकडे मंत्र्यांच्या नावाने देखील पैसे मागितले जातात आमदार नगरसेवकांचे तर अजून द्यायचे हे काय चाललंय महाराष्ट्रात मग काय हे सगळं भ्रष्टाचाराची गंगा ही कुठपर्यंत गेलेली आहे आणि त्या भ्रष्टाचाराच्या गंगेला त्याचं जो उगम स्थान जर महसूल राज्यमंत्र्यांच्या घरात असेल तर माझा आक्षेप आहे या महसूल मंत्र्यांचा महसूल राज्यमंत्र्यांचा राजीनामा आजच्याच मुख्यमंत्र्यांनी हा कारण आता हे मुख्यमंत्र्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न लागला आहे दादा आपण मी तुम्हाला अतिशय चांगला ओळखतो आपण अतिशय कडक शिस्तीचे उपमुख्यमंत्री म्हणून मी तुमच्या बरोबर काम केलेलं आहे कुठल्याही वाईट गोष्टीला आपण कधी सहन केलेलं नाहीये चूक तर चूक बरोबर तर बरोबर बरोबरच्या पाठीशी तुम्ही मजबूतीने खंबीरपणे उभे राहिलेले आहेत आणि चुकीच्या पाठीशी तुम्ही आसूड ओढलेले देखील मी बघितलेले आहेत आणि म्हणून तुमच्यासारख्या उपमुख्यमंत्र्यांकडे ज्या मुख्यमंत्र्यांकडे आज गृहमंत्र्यांची धुरा आहे जे मुख्यमंत्री आज ग्रह विभागाचा कारोबार अतिशय सक्षमपणे मी चालवतोय असं सांगतायत त्या गृहमंत्र्यांकडे मी आज अपेक्षेने बघतोय की एक राज्यमंत्र्यांच्या घरात डान्स बारच परमिशन आहे त्यांचं प्रिमायसिस ते आहे कायद्याप्रमाणे ते लायबल आहेत कायद्याप्रमाणे ते दोषी ठरलेले आहेत या गृहमंत्र्यां गृह राज्यमंत्र्यांचा राजीनामा मी या दोन्ही प्रकरणात मागतोय मला बघायचंय सरकार काय करते आणि जर आज सरकारने काही केलं नाही तर ह्या सगळ्या गोष्टींना सरकारचा पाठिंबा आहे असा समज आज बारा कोटी जनतेच्या समोर जाईल आणि असा समज जायचा नसेल तर आज तुमची ताकद आम्हाला बघायची आहे